हाय गाईज, कशा आहात सगळे? मस्त का? मी पण मस्त. चला तर हे बघा, आज 31 निमित्त ना आमच्या घरात बिर्याणी बनायला लागले आणि छान असा मस्त घरात खमंग वास सुटलेला आहे चिक मस्त. हे बघा, इथे माझी बिर्याणीची तयारी चालू आहे आणि ते स्वराला आणि माझ्या दक्षला थोडीशी आळणी केली आणि अजून रस्सा करायचा आहे मला बिर्याणीसोबत खायला. मस्तपैकी हे बघा, इथे चिकन धुवून ठेवले आणि आता छान अशी बिर्याणी आणि बिर्याणीसोबत रस्सा प्यायला, त्याच्यावर टाकून खायला आणि पोरांना आळणी केलेली आहे. तर मस्त छान अशी तुम्हाला केल्यानंतर दाखवते आणि आता करायला लागले मी, करता करता पण दाखवते तुम्हाला, आधीमध्ये थांबा. आणि दक्षिण पप्पा अजून यायला लागलेत काय, अजून आले नाही. तर आज मला बिर्याणी खायची होती, मग हे म्हणले कालवण करू नको कर म्हणून बिर्याणी, म्हणून चालले बिर्याणी करायचं काम चालू.
तिन्ना टाकायचं.
हे बघा, इकडे कोशिंबीरची तयारी चालू आहे. दही कमी पडलं काय?
अजून एक पाकिट पाहिजे.
है ना, मी सांगितलेलं सांगतानाच.
एक पाकिट सांगितलं होतंस.
एक पाकिट मग कळत नाही का कोशिंबीरला केवढं लागते. बघा, इकडे तांदूळ शिजवायला पाणी ठेवले जरासं आणि इकडे मस्तपैकी बिर्याणीचा मसाला तयार होतोय. इकडे स्वराला दक्षला आळणी केली थोडीशी. इकडे छान असा मसाला तयार होते बघा बिर्याणीचा.
दुसरं बारीक केली तर बारीक.
बारीक करायची नाही त्याला, बारीक करतात कोशिंबीरला. इकडे मस्तपैकी अशी बिर्याणी तयार आहे, त्याला हलवायचं आहे आता मस्त वाफलायला ठेवलेलं. इकडे मस्तपैकी कालवण केले. हे बघा, इकडे मस्तपैकी कालवण करायला लागले. खूप छान अशी तरी येणार आहे बघा त्याला. तर गॅस चालू आहे म्हणून तसं झालंय. स्वराला आणि दक्षला थोडीशी आळणी काढले आणि इकडे मस्तपैकी असं सुक्कं चिकन काढले वेगळं. आणि इथे नवऱ्याने माझ्या काकडी, कांदा, लिंबू ठेवला इथे. आणि हे बघा, हे तर खूपच मस्त टेस्टी असं दिसते बघा. सुक्कं चिकन काढले थोडंसं. आणि इकडे नवऱ्याने माझ्या कोशिंबीर केली आहे. खूप छान. आज भरपूर डिश आहेत जेवायला. खाऊन दाखव कशी झाले. त्यातच नको खाऊ, थांब साईडला काढून देते. खाऊन दाखव बरं परत सगळ्यांना. कोशिंबीर पप्पांनी केली आहे, मी नाही केली आज. आवडली तुला? स्वराला दाखव बरं टेस्ट करायला.
दाखव स्वराला टेस्ट करायला. वाव, आज टेस्टी टेस्टी जेवण. वाव, हा हा गोड आहे. अजिबात पप्पांनी तिखट केली नाही बाळासाठी. पोरं खातेत म्हणून अजिबात पप्पांनी तिखट नाही. गोड आहे. वाव, साखर घातले पोरांसाठी. मस्तपैकी कांदा काकडी चिरली आहे बघा. मस्तपैकी असं सुक्कं चिकन पण केले. हे बघा, इकडे आमटी शिजायला लागले आणि इकडे छान अशी बिर्याणी वाफलायला ठेवले बघा मस्त. दक्ष, छान आहे जेवण. स्वरा, जेवण चांगलं आहे का? तिघंजण चटाईवर बसलाय सावर. जेवण चांगलं आहे. छान अशी बिर्याणी केली आहे मस्त बघा. बघा आता मस्त आम्ही जेवायला लागलोय. या तुम्ही पण जेवायला, 31ची बिर्याणी खायला. दाखवलं की जेवण सगळ्यांना. 31ची बिर्याणी खायला या, मस्तपैकी ग्रेव्ही वगैरे सगळं आहे. कुठं? चला तर आता मस्तपैकी जेवण वगैरे झालं आहे बघा. आणि पसारा वगैरे आवरूस तर का दक्ष आणि प्रिन्स जाऊन झोपले पटकन. त्यांचे पप्पा पण झोपले पटकन. जेवून झोप आलती त्यांना लय. पोरं काय लय पोट भरून जेवलीच नाही, कारण का झोपेला आलती आणि उशीर झालता. तर अजून मला भांडे वगैरे घासायची पडले. हे बघा, मला काय झोपायला भेटणारच नाही वाटतं लवकर. हे बघा, अजून भांड्याचा माझा राडा पडला या. आता मला तो घासायचा आहे, सगळं किचन कट्टा धुवून घ्यायचा आहे. आणि पोरं निवांत झोपलेले आहेत आतमध्ये, घर शांत झाले. तर चला आता पटापटा भांडी वगैरे घासून घेते, आवरून घेते आणि किचन कट्टा वगैरे धुवून मस्तपैकी दाखवते तर तुम्हाला एकदा भांडी वगैरे घासून. आणि आज मस्तपैकी अशी छान अशी बिर्याणी केली. नवऱ्याने मस्त चिकन आणून दिलं. ते 1 किलो चिकन आणलेलं. त्या 1 किलो चिकनमध्ये बिर्याणी पण केलती, ग्रेव्ही टाईपमध्ये पण चिकन केलं आणि रस्सा पण केलता एकदम प्यायला. आणि मस्तपैकी ही केलं. स्वराला आणि काढलेली माझ्या, कारण स्वरा माझी तिखट अजिबात खात नाही, कसलंच तिखट खात नाही. स्वराला माझ्या असं चिकन वगैरे आणलं का नाही, नुसतं आळणी काढायला लागते. बाकी ते असे कालवण वगैरे लई खातच नाही. आणि ह्यांनी मस्तपैकी कोशिंबीर केली छान अशी, पोरांना तर बरीच आवडली. आणि नंतर नंतर पोरं जरा झोपेला आली, त्यामुळे जरा जेवली नाहीत काय नाही, नुसतं कोशिंबीर वगैरे खाऊन जाऊन झोपली. तर चला भांडी घासते आणि दाखवते तुम्हाला परत. आणि ह्यांनी ना स्प्राईट पण आणला होता, पण पोरं आता झोपली त्यामुळे काय मी उठवत नाही त्यांना, काय नाही. सकाळी येतील पोरं. थंडी होती पण म्हणलं आजच्या दिवस असू द्या, 31st आहे, आजच्या दिवस काय सगळं काय माफ असतं. हे बघा, ह्यांनी छोटीशी आम्हाला स्प्राईटची बाटली पण आणलेली.
ठेवले फ्रीजला. चला दाखवते तुम्हाला भांडी वगैरे घासून झाली का नाही सगळी. किचन कट्टा वगैरे पुसून घेते. पोरं झोपले शांत येतावर परत मला सकाळी उद्या लवकर उठायचं आहे आणि काम आलं का परत कामावर पण जायला लागतं. पोरांना शाळेला पण सोडायचं होते, त्यामुळे लवकर उठायचं आहे. चला तर बाय, दाखवते तुम्हाला नंतर भांडी घासून झाली का नाही तुम्हाला दाखवते मग मी. चला तर हे बघा आत्ता माझी भांडी वगैरे सर्व घासून झाले. ते बघा बघ तुम्ही सगळी भांडी वगैरे आता घासून झालेत मस्त स्वच्छ. आणि आता भरपूर झोप आली मला, भरपूर म्हणजे भरपूर प्रमाणाच्या बाहेर झोप आली. थांबा तुम्हाला दाखवते भांडी वगैरे घासले. हे बघा मस्तपैकी भांडी वगैरे घासून सर्व क्लीन करून ठेवले, गॅस वगैरे पुसून छान. आणि आता घड्याळात पण बघा, हे बघा 11:14 झालेले आहेत, म्हणजे 11:15 वाजलेले आहेत. बघितलं 11:15 वाजलेले आहेत मोबाईलमध्ये. तर झोप पण आले भरपूर आणि एवढा टाईम झाला बघा मला आज स्वयंपाक वगैरे करायला, सर्व आवरायला बराच वेळ झाला. लाईटी वगैरे सर्व घालवल्या होत्या, किचनची तेवढी चालू होती. तर चला आता एवढा वेळ झाला बघा, 11:15 वाजले आणि आत्ता भांडी वगैरे घासून माझं सगळं क्लीन झालेलं आहे. आणि पोरं तर मगाशी झोपले, तुम्हाला जसं सांगितलं मी भांडी वगैरे घासायच्या आधीच पोरं झोपली होती. आणि आता जाते आणि मी पण झोपते. आणि तुम्हाला एक सांगते, माझा ब्लॉग टाकायला जरा लेट झाला, उशीर झाला ॲनिव्हर्सरी ब्लॉग वगैरे टाकायला, कारण कसं जरा डाटा रिचार्ज मारलेला मी मोबाईलला, तर रिचार्जमध्ये जरा प्रॉब्लेम आला, त्यामुळे डाटा चुकीचा बसला आणि मला दिवसभर पुरत नव्हता, तर त्यामुळे मला ब्लॉग टाकायला वेळ होत होता. तर व्यवस्थितपैकी रिचार्ज परत केला तर मी रेग्युलर ब्लॉग टाकण्याचा प्रयत्न करेल. पहिला मी टाकत होती ब्लॉग, पण आता ॲनिव्हर्सरीचा ब्लॉगला वगैरे पण बराच वेळ झालेला आहे, तुम्ही बघितलं असाल. तर माझं नेट जरा डाटा चालतच नव्हतं, म्हणजे पुरतच नव्हतं मला 1.5 GB data पण. कसं काय माहिती अचानक वापरत पण नव्हती मी आणि काय नव्हती, तरी पण अचानक संपत होतं. तर थोडासा प्रॉब्लेम झाला ब्लॉग उशिरा यायला. तर तुम्ही माझी यूट्यूब फॅमिली आहे तर घ्या थोडंसं समजून मला पण. ब्लॉग टाकायला जर वेळ वगैरे एखादा वेळ झाला तर मी टाकायचा प्रयत्न करत असते, पण थोडंसं डाटा वगैरे प्रॉब्लेम असतं ना, तर त्यामुळे भरपूर प्रॉब्लेम्स येतात मला पण. तर चला बाय, आता झोपते. आणि समजून घ्या, व्हिडिओला आवडले तर लाईक करा ब्लॉगला आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जे पण व्हिडिओ येतील ना पुढचे ते तुम्हाला माझे दिसतील. आणि व्हिडिओ शेअर करा, तुमच्या जे ओळखीचे वगैरे असतील त्यांना तो व्हिडिओ शेअर करत राहा आणि छान छान कमेंट करा. तर चला बाय.